ज्येष्ठ समाजसेवक व ज्येष्ठ पत्रकार विनायकराव इंगळे गुरुजी यांचा वाढदिवस छोटेखानी साजरे करण्यात आला. यावेळेला ज्येष्ठ पत्रकार गजानन ढाकुलकर तसेच यावेळेला जनसंघर्ष समिती वानाडोंगरी उपस्थित होते. तसेच यावेळेला पत्रकार रोशन कापसे, प्रमोद गाडगे व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
विनायकरावजी इंगळे गुरुजी जे आपल्या वाळवणी परिसरातले सर्वांशी परिचित आहे, आज इथं जनसंघर्ष सामाजिक समितीचे सुद्धा अध्यक्ष आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, सचिव आहेत नासरे साहेब, तिथे जोत साहेब आहे, तिथे कोटे साहेब आहे, तिथे गाडगे साहेब आहे. आणि गुरुजी प्रत्येक कोणत्याही संस्थेमध्ये, कोणत्याही सामाजिक संघटनेमध्ये हे मार्गदर्शकाची भूमिका बजावते, कारण की सामाजिक संघटना असतात त्या ठिकाणी मार्गदर्शकाची भूमिका बजावावं लागत असते. परंतु प्रत्येकच संघटना त्यांना निमंत्रित करतात तर तुम्ही आमचे मार्गदर्शक बना. आज सरांचा 64वा वाढदिवस आहे. सर नेहरू विद्यालयामध्ये शिक्षक होते. सरांचं कार्य ग्राहक पंचायतमध्ये आहे. सरांचं कार्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये आहे. सर एका शिक्षक सहकारी या पतसंस्थेचे अध्यक्षसुद्धा 10 वर्ष राहिलेले आहे, 5 वर्ष हे संचालकसुद्धा राहिलेले आहे. सरांचे कार्य फार मोठं आहे. सर दैनिक सकाळमध्ये सुद्धा प्रतिनिधी आहेत. तर सर प्रत्येक गोष्टी कुठून कोणाला न्याय देता येते,
ओबीसी, राष्ट्रीय ओबीसी महासंघ,
तर त्या ठिकाणाहून सर न्याय देण्याचा प्रयत्न करतात. न्याय देणे हा महत्त्वाचा आहे. कोणत्या संस्थेत आहे हे महत्त्वाचं नाही आहे, कोणती संस्था आहे हे महत्त्वाचं सरांसाठी अजिबात नाही आहे. संस्था महत्त्वाची नाही आहे, परंतु सर हे न्याय देण्याचं कार्य करत असतात. त्याच्यामुळे हे आज जे अफाट गर्दी या ठिकाणी त्यांना वाढदिवसासाठी दिसत आहे, तर त्याच्यामुळे हे त्यांच्यावर असलेलं प्रेम आहे. कारण की समाजाला न्याय दिल्यामुळे आणखी त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करत आहे समाज, त्याच्यामुळे त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा समाजाकडून मिळत आहे. माझ्याकडून सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नमस्कार. आज ज्येष्ठ पत्रकार तसेच राष्ट्रीय ओबीसी महासंघामध्ये ज्यांची अमूल्य अशी भूमिका आहे, त्यानंतर सामाजिक आणि विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले विनायकराव इंगळे गुरुजी आणि ज्यांच्या कामामध्ये सामाजिक क्षेत्र असतो, संघटना कुठलीही असो, शेवटी स्थानिक स्तरावरून तर मोठ्या स्तरापर्यंत आम्ही अशा अशा ठिकाणी कोविडमध्ये जेव्हा आम्ही काम करत होतो त्यावेळेला आम्हाला तर असं भासलं की जेव्हा आमचे जवळचे जे लोक होते आम्हाला काही त्या लोकांवर सुद्धा कारवाई करायला लागल्या. परंतु सरांचा एक मात्र महत्त्वाचा विषय तो म्हणजे गोरगरिबांना न्याय कसा मिळेल. बऱ्याचशा सामाजिक संस्थांना विविध पद्धतीने मदत जी आहे ती गुरुजींनी केली आहे. आमच्या समोर कान्होलीबारातील अनेक लोकांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे आणि या विषयामध्ये अनेक संघटनाच्या माध्यमातून आणि अनेक लोकांपर्यंत त्यांचं जे प्रेम आहे ते पोहोचत आहे. शेवटी एकच सांगायचं तात्पर्य, ज्या पद्धतीने आम्ही वर्णन केलं होतं की सह्याद्री जसं एक सह्याद्री जे पर्वत असते त्या पद्धतीची जी भूमिका आहे ते सरांची आहे. आणि सोबतच सोबत एक म्हणजे महत्त्वाचा भाग असा की या मोठ्या अशा वयामध्ये कोरोना काळाच्या परिस्थितीपासून तर आतापर्यंत एक मात्र त्यांचा एक ध्येय होतं, ते म्हणजे गोरगरिबांची मदत. तहसील असो, कुठलाही शासकीय कर्मचारी असो, कुठलाही विभाग असो, त्याला न्याय दिल्याशिवाय सरांनी म्हणजे आपला ठाम असा विश्वास दाखवला आणि त्या निमित्त मी सर्व आमच्या टीमच्या माध्यमातून राष्ट्रीय मराठी पत्रकार संघ, व्हॉइस ऑफ मीडिया तसेच RK news channel आणि विविध संघटनांकडून मी सरांना शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा सरांना सांगतो की ज्या ज्या वेळेला अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार वाढत असेल त्या त्या ठिकाणी विनायकराव इंगळे गुरुजी असलेले एक मोठे वृक्ष त्या ठिकाणी मिळेल आणि एवढंच मी आशा.
सर, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर जी.
बंद.
नमस्कार, मी दीपक नासरे, जनसंघर्ष समिती सचिव. आज आमचे लाडके गुरुजी विनायकरावजी इंगळे यांचा आज वाढदिवस. यानिमित्त आम्ही इथे सगळे सगळे जमलेलो आहे. आमचे मार्गदर्शक समितीचे आणि प्रत्येक कामामध्ये समोर येऊन सर्वांना मदत करणे आणि जातीचा जो आहे हे सर्व त्याच्या व्यतिरिक्त हे व्यक्तिमत्व आमचे मार्गदर्शक, निस्वार्थ समाजामध्ये काम करणारे, समाज न पाहता काम करणारे, OBC महासंघात पण आहे ते आणि आमच्या जनसंघर्ष समितीचे ते मार्गदर्शक आहे. आज तालुक्यामध्ये जेवढे काही विषय आहे त्या विषयामध्ये त्यांचे आम्ही मार्गदर्शन घेतल्याशिवाय समोर जात नाही. असे आमच्या सरांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व इथे समितीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.